शाळेची नोंदणी कशी करावी यासाठी हा मार्गदर्शक व्हिडिओ. बघा, आधी आपण गुगल क्रोमवर जाऊ. गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपल्याला तिथं स्कापची लिंक टाकायची आहे. बघा, खाली मी लिंक लिहिलेली आहे. लिंक टाकल्यानंतर इंटर मारा. इंटर मारल्यावर बघा आपल्यासमोर एक कसा समोरचा इंटरफेस ओपन होईल. त्याच्यात बघा लॉग इन, त्याच्यानंतर खाली खाते तयार करा, त्याच्याच खाली लॉग इन आणि त्याच्याच खाली पासवर्ड बदला म्हणून आहे, बरोबर. आता आपल्याला सर्वात आधी शाळेचं खातं तयार करायचं आहे, म्हणून आपण काय करू, खाते तयार करा या टॅबवर क्लिक करू. बघा, खाते तयार करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला असा इंटरफेस ओपन होईल. त्याच्यावर बघा, आता आपण शाळेचं खाते तयार कर करत आहोत. याच्यासाठी आपण जो काही युजरनेम टाकणार आहे आणि पासवर्ड टाकणार आहे तो आपल्याला एका ठिकाणी लिहून ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, आपला युजरनेम हा शाळेचा ईमेल I D असणार आहे, जो आपण याच्या तिथं एंटर करणार आहोत. आणि हा ईमेल I D सर्वात महत्त्वाचा ॲक्टिव्ह पाहिजे, कारण त्याच्यावरच आप मेल जाणार आहे. मग आधी आपण काय करू, शाळेचा ईमेल I D टाकू. ओके, आता आधी बघा इथं शाळेचा ईमेल I D टाकला, त्याच्याखाली आपल्याला तिथं आता पासवर्ड क्रिएट करायचा आहे शाळेच्या नोंदणीसाठी. आपण आता चांगल्यापैकी एकदम स्ट्रॉंग असा पासवर्ड तयार करू. पासवर्ड तयार केल्यानंतर त्याच्याच खाली अजून एकदा तोच पासवर्ड आपल्याला री-एंटर करायचा आहे. म्हणजे वर जो पासवर्ड आपण लिहिला तोच पासवर्ड आपल्याला खाली कराय खाली परत एकदा एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्याच खाली खाते तयार करावर क्लिक करू. आता खाते तयार केल्यावर क्लिक केल्यानंतर बघा, आपण जो मेल I D टाकला होता तो मेल I D त्या डायलॉग बॉक्समध्ये आलेला आहे. तो एकदा एक व्यवस्थित चेक करून बघा, आपण टाकलेला मेल I D तोच आहे का ते खात्री करा आणि परत त्याच्याच खाली खात्री करावर आपण क्लिक करू. बघा, त्याच्यावर आपण आता क्लिक करू. ओके, आता क्लिक केल्यानंतर जो आपण मेल I D टाकला त्या मेल I डीवर एक मेल गेला असेल, लक्षात ठेवा. म्हणून आपण आता मागे जाऊ आणि मागे गेल्यावर आपला mail I D open mail open करू. आता मेल ओपन केल्यानंतर तिथं बघा, तत्पूर्वी इथं काही एक सूचना आलेली आहे बघा, ती सूचना सविस्तर वाचून घ्या, कारण मेल एकशे पन्नास सेकंदाच्या आसपास आपल्याला जाऊ शकेल असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणून आपण एकशे पन्नास सेकंदापर्यंत वाट बघायची. ओके, आणि त्याच्या आधी सर्व सूचना पण वाचून घ्यायच्या, कारण मेल हा आपल्या इनबॉक्समध्ये किंवा स्पॅम बॉक्समध्ये येऊ शकतो. बघा, आपण मागं गेलो, आपला मेल चेक केला, बघा इथं आपल्याला एक मेल आलेला आहे बघा, तर आपण क्लिक करू आणि त्याच्याच खाली बघा निळ्या अक्षरात बघा लिंक आलेली आहे, त्याला क्लिक करायचं.
त्याला क्लिक केल्यानंतर बघा, इथं आपला "Your email has been verified", म्हणजे आपला मेल I D verify झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण कंटिन्यूवर क्लिक करू. बघा, अजून एकदा व्यवस्थित बघा, "Your email has been verified", म्हणजे तो व्हे व्हेरीफाईड झाला. आता आपल्याला कंटिन्यूवर क्लिक करायला हरकत नाही. आपण आता कंटिन्यूवर क्लिक करू. आता कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर बघा, समोर असं एक इंटरफेस ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला इथं काय करायचं? सर्वात आधी आता आपल्या शाळेचा you dash क्रमांक व मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर, जो यू यू डॅश प्लसला जो आपण दिलेला आहे, तोच तिथं आपल्याला टाकायचा आहे. सर्वात आधी आपण ई you dash number टाकला आणि त्याच्यानंतर मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर आपण तिथं एंटर केला. बघा, मोबाईल नंबर टाकू आपण. त्याच्यानंतर आपण खालचे जे डायलॉग बॉक्स आहे त्याला आपण क्लिक करू. बघा, क्लिक केल्यानंतर बघा, आपलं खातं हे तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा ते सविस्तर सूचना बघा, जे काही दिलेलं आहे ते व्यवस्थित बघून घ्या. आपल्या शाळेचं नाव बरोबर आहे का? आपला you dash क्रमांक बरोबर आहे का? आपला क्लस्टर बरोबर आहे का? तालुका बरोबर आहे का? ते आपला जिल्हा बरोबर आहे का? ते सविस्तर एकदा चेक करून घ्या. जर आपल्याला वाटलं की आपली ही शाळा नाही, तर तुम्ही परत मागं जाऊ शकता आणि नवीन शाळा बदलू शकता. ओके. आता खात्री केली आपण, हे सर्व माहिती आपली बरोबर आहे, म्हणून आपण परत एकदा खात्री करावर क्लिक करू. आता क्लिक केल्यानंतर बघा, पुन्हा एक इंटरफेस ओपन होईल. याच्यात बघा, याच्यात सविस्तर आलं बघा. याच्यात आपल्याला जी आपली एकशे अठ्ठावीस मानक आहेत, ती एकशे अठ्ठावीस मानकं सर्व आलेले आहेत. बघा, आपण जर त्याला स्क्रोल केलं तर आपल्याला ते सर्व मानकं दिसतील. बघा, आपण एकदा अजून एकदा चेक करून बघू. हे बघा, एकशे अठ्ठावीस मानकं आहेत आणि सर्व मानकं आपल्याला भरायची आहेत. तत्पूर्वी आता सध्या फक्त आपली शाळेची नोंदणी झालेली एवढं एवढं लक्षात ठेवा.